नमस्कार, आपण पाहत आहात विश्वात्मक लोकस्वामी वार्ता न्यूज.
पुण्यामध्ये एक अतिशय वेदनादायी घटना घडलेली आहे. अनेक वेळेला आपण म्हणतो की न्यायालयामध्ये गेल्यानंतर आपल्याला न्याय मिळेल, परंतु पुण्यामध्ये नामदेव जाधव नावाच्या एका अशिलाला की ज्याचा खटला पुणे न्यायालयामध्ये 27 वर्षापेक्षा अधिक कालावधी प्रलंबित होता आणि त्याला न्याय मिळाला नाही म्हणून त्यांनी पुणे न्यायालयाच्या चौथ्या मजल्यावरून उडी मारली आणि आपलं आयुष्य संपवलं. ही घटना अंगावरती शहारे आणणारी, मनाला वेदना देणारी, क्लेश देणारी, चीड निर्माण करणारी आहे. कारण आपण म्हणतो की बाबा शेवटी जाणार जाणार कुठे तर न्यायालयात न्याय मागायला, आणि तिथे पण न्याय मिळत नसेल तर मग माणसाने करायचं काय? आज भारतातल्या न्यायव्यवस्थेची इतकी दुरावस्था झालेली आहे की आज जवळजवळ भारतातील विविध न्यायालयांमध्ये, म्हणजे त्याच्यामध्ये सत्र न्यायालय असू दे, जिल्हा न्यायालय असू दे, उच्च न्यायालय असू दे अथवा सर्वोच्च न्यायालय असू दे, 5 कोटी 30 लाख खटले प्रलंबित आहेत की ज्याच्यावरती निकालच मिळालेला नाही. एका खटल्यामध्ये एक परिवार म्हटलं, खरं तर दोन परिवार होतात, 5 आणि 5 10 परिवार लोक होतात. अगदी कमीत कमी 5 लोक जरी म्हटली तरी सुद्धा या देशातली 25 कोटी जनता न्यायालयाच्या अन्यायामुळे त्रस्त आहे. कारण ही आकडेवारी इतकी भयानक आहे, कारण या 5 कोटी 30 लाखापैकी 4 कोटी 70 लाख खटले हे विविध जिल्हा न्यायालय, सत्र न्यायालय किंवा त्याच्या खालचे न्यायालय याच्यामध्ये प्रलंबित आहे. आणि 30 वर्षापेक्षा जर जास्ती कालावधीमध्ये प्रलंबित असलेल्या खटल्यांची संख्या बघितली तर 1 कोटी 80 लाखामध्ये आहे. म्हणजे एवढ्या लोकांना न्यायापासून ते वंचित राहिलेले आहेत, किंबहुना न्यायव्यवस्थेनेच त्यांच्यावरती अन्याय केलेला आहे. आणि ज्या महाराष्ट्रामध्ये आपण राहतो त्याची परिस्थिती बघितली तर गेल्या 10 वर्षापेक्षा जास्ती कालावधी खटले प्रलंबित आहेत. अशी जर आकडेवारी बघितली तर महाराष्ट्रामध्ये 2.5 लाख खटले प्रलंबित आहेत. कुठे मिळणार आहे आम्हाला न्याय, हा आमच्या समोरचा प्रश्न आहे. आणि एकीकडे आम्ही प्रगत महाराष्ट्र प्रगत महाराष्ट्र म्हणतो तर बिहार, उत्तर प्रदेश आणि नंतर महाराष्ट्र अशी आमची रँकिंगमधली परिस्थिती आहे. म्हणजे बिहार, उत्तर प्रदेश नंतर महाराष्ट्रामध्ये एवढे मोठे खटले प्रलंबित राहिलेले आहेत. तर ह्या न्यायव्यवस्थेला सुधारण्याची अत्यंतिक गरज आहे. कारण असे नामदेव जाधव नाही तर गावागावात निर्माण होतील, जे आज उड्या मारतायत, जे उद्या कदाचित न्यायव्यवस्थेचा धिक्कार करण्यासाठी रस्त्यावरती उतरतील. सरकारने याच्यावरती तातडीने पावलं उचलणं गरजेचं आहे. आणि ही पावलं म्हणजे केवळ त्यांच्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करून देणं, इमारती निर्माण करून देणं न्यायाधीशांची संख्या वाढवणं इथपर्यंत मर्यादित राहून चालणार नाही, कारण त्या संख्येच्या बाबतीत तर आपल्या इकडे एवढी मोठी वानवा आहे. आज भारतामधल्या न्यायव्यवस्थेचा जर विचार करायला गेला तर 10 ते 15 लाख लोकांमागे केवळ 15 न्यायाधीश आहेत, जे अमेरिकेमध्ये 150 आहेत तर युरोपमध्ये 220 आहेत. म्हणजे आम्ही त्यांच्या 10% पण न्यायाधीश जनतेला देऊ शकलेलो नाही. न्यायाधीशांची संख्या वाढवणं तर आवश्यक आहेच, परंतु त्याच्यापेक्षा न्यायाधीशांना की बाबा आम्हाला न्याय द्यायचा आहे, जे सुप्रीम कोर्ट सांगताय की न्याय दिला पाहिजे आणि न्याय दिल्यासारखा वाटला पाहिजे, दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यासाठी ही न्यायव्यवस्था सुधारण्यासाठी मूलभूत विविध प्रयत्न करणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये इमारती आणि न्यायाधीशांची संख्या तर आहेच, पण न्यायाधीशांची मानसिकता बदलणं ही देखील तितकीच महत्त्वाची गोष्ट आहे. आज आम्ही बघतोय की आमच्या देशामध्ये आम्ही लोकशाही म्हणतोय, सातत्याने प्रत्येकजण संविधानाची भाषा करतोय, तर या न्यायव्यवस्थेमधून न्याय आम्हाला मिळालाच पाहिजे, हा आमचा मूलभूत अधिकार आहे. आणि तो जर मिळाला नाही तर असे नामदेव जाधव उड्या मारतायत, उद्या हे लोक काय करतील याची कल्पना आम्ही करू शकणार नाही. ती परिस्थिती येण्याच्या अगोदर सरकारने याच्यामध्ये तातडीने हस्तक्षेप करण्याची गरज आहे. सनातन संस्था आज आम्ही प्रसिद्धी पत्रक करून मागणी करतोय की तातडीने सरकारने याच्यामध्ये दखल घ्यावी. माननीय उच्च न्यायालयाचे जे महत्त्वाचे न्यायाधीश आहेत किंवा सर्वोच्च न्यायालयाचे जे मुख्य न्यायाधीश आहेत त्यांनी याच्यामध्ये लक्ष घालावं, कारण नामदेव जाधवांकडे दुर्लक्ष करू नये हीच सनातन संस्थेची मागणी आहे. तारीख पे तारीख आमच्यावरती अशा प्रकारचा अन्याय करू नका हीच सनातन संस्थेची मागणी आहे. आणि सनातन संस्था नामदेव जाधवांच्या परिवाराच्या पाठीशी भक्कमपणे उभी आहे. आम्ही हे प्रकरण असंच विझू देणार नाही, शांत होऊ देणार नाही. आम्हाला सर्वसामान्य जनतेला न्याय मिळालाच पाहिजे ही सनातन संस्थेची मागणी आहे. धन्यवाद.